गझल फुलांचं ऋतुसत्य, एपिसोड नंबर eleven. देख चुका हूं वैसे उसको न जाने कितनी ही बार, चेहरा उसका अक्सर फिर अच्छा लगता है, अच्छा लगता है. साथ तेरे अच्छी लगती थी वो लहरों की अटखेली भी, साथ तेरे अच्छी लगती थी वो लहरों की अटखेली भी, अब तो खामोश समंदर ही अच्छा लगता है, अच्छा लगता है. नर्म फूलों का हो या सूखे तिनकों का हो, अपने घर का बिस्तर अच्छा लगता है, अच्छा लगता है. मित्रांनो, अंजुम शायर म्हणतात, तसं पाहिलं ना तर तिला मी कित्येक वेळा पाहिलंय, पण तरीही मन भरत नाही. ती जेव्हा जेव्हा दिसते, जेव्हा जेव्हा मी तिला पाहतो, तेव्हा तेव्हा तिचा चेहरा मला अधिकच सुंदर वाटतो, पाहत राहावंसं वाटतं. असाच चेहरा आहे तिचा. मित्रांनो, प्रेम करणाऱ्यांच्या मनात ना हे एक टोकाचं प्रेम असतं. खरं प्रेम करणाऱ्या माणसाला त्याच्या प्रेयसीचा चेहरा जगात सर्वात सुंदर दिसत असतो आणि मग त्या चेहऱ्याशिवाय त्याला काहीही नको असतं, तिच्या दर्शनाशिवाय त्याला काहीही नको असतं. म्हणून हा शायर म्हणतो, तू आणि मी एकत्रात समुद्रकाठी बसायचो, मग तेव्हा त्या लाटा, आपण केलेली मौज, ते समुद्राला येणारं उधाण, ह्या सगळ्या गोष्टी किती छान वाटायच्या. आणि आज तुझ्या विना मला तर ना तो शांत समुद्रच छान वाटतो. नको वाटतं ते समुद्राचं येणारं उधाण, नको वाटतात त्या उसळणाऱ्या लाटा. तुझ्या विना मला ते काहीच नको असतं. शांत समुद्र मला आवडतो तुझ्या विना. असंच काहीसं तो शायर व्यक्त होतोय. पुढे जाऊन तो पुढच्या दोन ओळीमध्ये एक छानसा संदेश पण देतोय तुम्हा आम्हाला. या गझलची सुरुवातच अशी झाली आहे ना की बाहर से जब मैं घर लौटता हूं तो मुझे अच्छा लगता है और घर में रहूं तो बाहर अच्छा लगता है. ही या गझलची सुरुवात आहे. परंतु या गझलचा शेवट बघा कसा केला आहे. नर्म फूलों का हो या सूखे तिनकों का हो, लेकिन अपने घर का बिस्तर अच्छा लगता है. मित्रांनो, काहीही झालं ना तरी मग तो मखमली असावा, अगदी फुलांनी सजवलेला मऊ मुलायम आपला बिछाना असू द्या, किंवा अगदी साधा सुधा काट्या कुटक्यांचा सुद्धा एखादी तुटलेली कॉट का असेना, बिछाना असेना का, पण तो आपल्या घरचा जेव्हा असतो ना तरच तो छान वाटतो, मग तो कसाही असो. थोडक्यात हा शायर सांगतो आहे, तुम्हाला जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीत तुम्हाला जगता आलं पाहिजे. बाहेरच्या गोष्टींचं प्रलोभन तुम्हाला कुणीही दाखवता कामा नये, इतकं तुमचं मन पण खंबीर पाहिजे, असा सुद्धा कळत न कळत संदेश जातोय. आणि बाहर से जब लौटू तो घर अच्छा लगता है. काहीही केलं तरी मित्रांनो, आपलं घर हे आपलंच घर असतं आणि आपली रोजची झोपायची जागा, आपला रोजचा झोपायचा बिछाना, मग तो कसाही असो, पण त्या रोजच्या बिछाण्यावर जी शांत झोप लागते आपल्या घरात ती दुसऱ्या कुठेही लागू शकत नाही. हे अगदी त्रिवार सत्य आहे. हे तुम्ही आम्ही सुद्धा आपल्या रोजच्या जीवनात नेहमी अनुभवत असतो. गझल फुलांचं ऋतुसत्य, अंजुम यांच्या अतिशय भावपूर्ण गझलांचा हा तितकाच सुंदर भावानुवाद. हा भावानुवाद लिहिला आहे, केला आहे Doctor Naseem M Pathan from Solapur, retired principal of one of the biggest colleges at Solapur. Doctor Naseem Pathan यांना पुन्हा एकदा प्रणाम प्रवीचा. पाहत रहा, ऐकत रहा कवी प्रवी शो यूट्यूबवर. सहा हजार सातशे व्हिडिओंचा टप्पा आज आपण पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर सहकार्य केलं नसतं तर कदाचित चार वर्ष सलग रोज काही ना काही घेऊन मी तुम्हाला भेटण्याच्या प्रयत्नात यशस्वी झालो नसतो. So credit goes to you. Salute to every subscriber. मुझ पे प्यार करने वाले हर एक शख्स को प्रवी का तहे दिल से प्रणाम.